कल्याण तालुक्यातून जाणाऱ्या मुंबई वडोदरा महामार्गाच्या भूसंपादन प्रक्रियेत तत्कालीन प्रांत अधिकाऱ्याने तब्बल 200 कोटींचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप करण्यात आल्याने एकच खळबळ उडाली आहे. इतकेच नव्हे तर संबंधित वकिलांनी प्रांत अधिकारी व संबंधित व्यक्तींमध्ये या व्यवहाराबाबत सुरू असलेल्या चर्चेचा व्हिडिओ देखील समोर आणलाय. या व्हिडिओत बोगस लाभार्थ्याला 35 लाख रुपये देण्याचे आमिष प्रांत अधिकारी अभिजित भांडे पाटील यांनी दाखवल्याचा दावा वकील निलेश जाधव यांनी केलाय. मुख्यमंत्र्यांसह संबंधित तपास यंत्रणांना पुरावे सादर करत तक्रार करण्यात आल्यात, मात्र अद्याप काहीच कारवाई झाली नसल्याचं जाधव यांनी सांगितले. तर याबाबत तत्कालीन प्रांत अधिकारी अभिजित भांडे पाटील यांनी सर्व आरोप फेटाळून लावलेत. तसेच भूसंपादन प्रक्रियेत केलेले निवाडे कायदेशीर असल्याचे सांगितले. कल्याण तालुक्यात मुंबई वडोदरा महामार्गाचे भूसंपादन सुरू असताना मोहम्मद शाहिद मिठाईवाला यांच्या नावाने 2 कोटी 8 लाख रुपयांचा बोगस भूसंपादन निवाडा जाहीर केल्याचा आरोप मोहम्मद शाहिद मिठाईवाला व त्यांचे वकील निलेश जाधव यांनी आज पत्रकार परिषदेत केला. तत्कालीन प्रांत अधिकारी अभिजित भांडे पाटील यांनी या रकमेचा अपहार करून ही रक्कम लाटली. मिठाईवाला हे लाभार्थी नसल्याने त्यांनी अस्तित्वात नसलेल्या बांधकामाच्या निवाडा रक्कम पुन्हा सरकार जमा केल्याचे जाधव यांनी सांगितले. या प्रकरणी वकील जाधव यांनी मिठाईवाला यांच्या प्रकरण पाहता अशाच प्रकारे प्रांत अधिकारी भांडे पाटील यांनी भूसंपादनाच्या प्रक्रियेत जवळपास 200 कोटी रुपयांचा भ्रष्टाचार केला आहे, जी रक्कम सरकारी खात्यात जमा झाली पाहिजे. या संदर्भात त्यांनी विविध विभागात पत्रव्यवहार करून भांडे पाटील यांची चौकशी करून त्यांना निलंबित करण्यात यावे. या प्रकरणी जाधव यांनी उच्च न्यायालयात ऑगस्ट 2023 मध्ये याचिका दाखल केली आहे. ही याचिका न्यायप्रविष्ट आहे. या पत्रकार परिषदेत जाधव यांनी एक व्हिडिओ समोर आणला. या व्हिडिओमध्ये तत्कालीन प्रांत अधिकारी अभिजित भांडे पाटील यांनी मिठाईवाला याला भूसंपादनाचा लाभार्थी नसताना 35 लाख रुपये घ्या आणि प्रकरण संपवा असे दाखवले आहे. या व्हिडिओमध्ये मिठाईवाला आणि प्रांत भांडे पाटील यांचा पैशांचा संवाद सुरू आहे, ज्यामध्ये मिठाईवाला देखील 35 लाख ऐवजी 50 लाख रुपयांची मागणी करीत आहे. तर अभिजित भांडे पाटील यांनी तुझे नाव वापरले आहे, त्याचे 35 लाख रुपये ठीक आहे, 50 लाख रुपये जास्त आहेत असे सांगत असल्याचा दावा जाधव यांनी केलाय. सध्या अभिजित भांडे पाटील हे शासनाच्या SRA विभागात कार्यरत आहेत. याबाबत अभिजित भांडे पाटील यांच्याशी संपर्क असताना त्यांनी जाधव व मिठाईवाला या दोघांनी केलेले आरोप हे चुकीचे व बिनबुडाचे असल्याचे सांगितले. तसेच मी माझ्या कार्यकाळात केलेले सर्व निवाडे हे कायदेशीर असल्याचे स्पष्ट केलं.
साहेब, कल्याण तालुक्यामध्ये मुंबई वडोदरा द्रुतगती महामार्गाचे जे भूसंपादन झालेलं आहे, त्याचे भूसंपादन अधिकारी जे होते अभिजित भांडे पाटील, तत्कालीन भूसंपादन अधिकारी, आता त्यांची बदली झालेली आहे. त्यांनी सुमारे 200 कोटीच्या वर बोगस निवाडे तयार करून ती रक्कम लाटलेली आहे. सदर रकमेबाबत आम्ही सदर जो मिसअप्रोप्रिएशन ऑफ फंड झालेला आहे त्याबद्दल आम्ही अँटी करप्शन ब्युरो, मुख्यमंत्रीपासून ED कार्यालयापर्यंत सगळ्या ऑफिसेसमध्ये तक्रारी दाखल केलेल्या आहेत. इवन आम्ही PIL पण दाखल केलेली आहे, पण आज तागायत त्यांच्यावर काही कारवाई झालेली नाही, इवन स्क्रुटिनी झालेली नाही. हा एक बोगस लाभार्थी त्यांनी दाखवला होता. आम्ही ते पैसे सांगितले, हे पैसे आमच्या लाभाचे नाही आहेत. ते पैसे त्यांना रिटर्न घ्यायची नामुष्की उडवली होती. 1 कोटी 80 लाख रुपये त्यांनी शासनाच्या तिजोरीत पुन्हा रिटर्न करून घेतलेले होते. असे किती बोगस लाभार्थी फिरतायत ज्यांच्या अकाउंटमध्ये यांनी पैसे सोडलेले आहेत, याचा तपास होणं गरजेचं आहे. माझ्याकडे त्यांचा व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये स्पष्ट सांगतायत की 35 लाख रुपये घ्या आणि तुमचं नाव वापरण्यापुरतं 35 लाखाची अमाऊंट फार मोठी. आम्ही त्या रकमेला हात लावला नाही, परंतु असे किती लाभार्थ्यांच्या नावाने यांनी 35 आणि कोटी रुपये काढले आणि 35 आणि 50 लाख वाटप केले, याचा तपास होणं गरजेचं आहे. त्यामुळे अभिजित भांडे पाटील आता जिथे कुठे बांद्राला असतील त्यांचं तातडीने निलंबन करावं आणि या प्रकरणाचा सखोल तपास व्हावा आणि गुन्हा दाखल करण्यात यावा, ही आमची विनंती आहे.
मोहम्मद शाहिद मिठाई वाला. हाँ, ये 23/12/2022 को मेरे नाम से बोगस निवाड़ा SDO कल्याण से निवाड़ा पास हुआ था. उसमें 2 कोटी 8 लाख रुपया किसी साजिद रईस के नाम से उनके अकाउंट में ट्रांसफ़र हुआ था.
8 लाख.
बोगस निवाड़ा था वो. मेरा उसमें कुछ ना ही मेरा बांधकाम था, ना ही मेरी चाली थी, उससे उस बांधकाम से मेरा कोई लेना देना नहीं था. हमारे वकील साहब को जब ये बात मालूम पड़ी तो हम दोनों इसे छानबीन की, तो उसमें सब बोगस दस्तावेज था, बोगस साइन वगैरह सब था पूरा. तो हमने SDO साहब से ये कंप्लेंट की, तो उन्होंने फिर हमें ये ऑफ़र दिया कि भाई 35 लाख तुम्हारा नाम का यूज़ करने का इनफ है, आप ये ले लो और आप चुपचाप बैठ जाओ. हमने माना नहीं, फिर भी हमने तकरार हर जगह डाला उसका पूरा, मगर कुछ कार्रवाई हुई नहीं. बाद में उन्होंने फिर उनको ऐसा लगा कि हम मतलब पैसा लेने वाले नहीं है, जब काफ़ी ट्राई किया उन्होंने हमारे साथ, फिर उन्होंने डिसीज़न लिया कि भाई पेमेंट इनका रिवर्स करना पड़ेगा, तो उन्होंने पेमेंट रिवर्स का ऑर्डर दे दिया है. बस यही बात.
Bureau report, Kalyan, Kalambhumi news.